DDS Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या 14.5 लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क 8879181827.
उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांना राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण मिळालं की नाही याबाबतची चर्चा सुरू आहे. अशातच त्यांनी 22 जानेवारीचा कार्यक्रम जाहीर केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या दादर या ठिकाणी असलेल्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी 22 जानेवारीचा कार्यक्रम जाहीर केला. 22 जानेवारीला रामाच्या मंदिरात जाणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण उद्धव ठाकरेंना मिळालं की नाही याविषयी चर्चा सुरू आहेत. अशात आता उद्धव ठाकरेंनी राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याच्या दिवसाचा म्हणजेच 22 जानेवारीचा त्यांचा कार्यक्रम जाहीर केलाय. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे म्हणालेत की एक आनंदाची बाब आहे की 22 जानेवारी या दिवशी इतकी वर्ष ज्यासाठी संघर्ष करावा लागला होता, जवळपास 25 ते 30 वर्षांनी न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला. त्यामुळे आम्ही 22 जानेवारीला नाशिकमधल्या काळाराम मंदिरात जाणार आहोत. या मंदिराच्या प्रवेशासाठी साने गुरुजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संघर्ष करावा लागला. राम हा माझा सुद्धा आहे सांगण्यासाठी त्यांनी संघर्ष केला होता. त्या काळाराम मंदिरात जाऊन आम्ही रामाचं दर्शन घेणार आहोत. 22 जानेवारीला संध्याकाळी 6:30 वाजता काळाराम मंदिरात जाऊन रामाचं दर्शन घेणार. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी गोदावरी नदीची महाआरती करणार. प्रभू रामचंद्र पंचवटीत वास्तव्यास होते. त्यांच्या वास्तव्याने पूजित झालेला तो परिसर आहे. हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही गोदावरी नदीची महाआरती घेणार आहोत, असं उद्धव ठाकरे म्हणालेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.